कारण मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता की किती मोठा मध आहे मित्रांनो, पाहू शकता. तर आम्ही मध पाहिला मित्रांनो. तर आम्ही मध आता काढायचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. पाहू शकता किती मोठा मध आहे असं. तर खूप छान पद्धतीनं आता असं दिसत आहे. पाहू शकता हे असं एका को कोपऱ्यात बसलेलं आहे मित्रांनो. तर आम्ही गवत कापत होतो. गवत कापता कापता मला दिसला मित्रांनो. तर पाहू शकता किती छान पद्धतीने दिसत आहे. एक माशा एक एक ठिकाणी मस्तपैकी एका ठिकाणी गोळा करून बसलेले मित्रांनो. आणि ते किती लांबून लांबून फुलांवरती बसून येतात आणि ते फुलांपासून रस तयार करतात मित्रांनो. तर खूपच त्याच्या पाठीमागं खूपच खूपच मेहनत करतात ते, कारण की एक एक माशी कुठून कुठून फुलांवरती येतं आणि एकत्र मिळून ते गोड रस बनवतात मित्रांनो. तर खूपच असं मेहनत आहे त्याच्या पाठीमागं. गोड करणं म्हणजे हे खूप मोठं काम आहे त्यांचं पण. ते पण खूप मेहनत करतात ते गोड बनवण्यासाठी मित्रांनो. तर अशा पद्धतीने मधमाशी क कशा प्रकारे बसले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. असं खूप छान पद्धतीने असं बसलं आहे मध. तर असं खूप मोठा आहे मित्रांनो, पाहू शकता. तर तुम्हाला असं पद्धतीने मध तुम्ही पाहिलं असेल तर कमेंट करा मित्रांनो. कारण की असं मग वेगवेगळ्या ठिकाणी त्याला वेगवेगळ्या पद्धतीने म्हटलं जातं. आपण आपण मधच म्हणतो मित्र मित्रांनो, कारण की आपण मध हा खूपच गोड असतो, म्हणून आपण गु मधाचा गोडवा खूप छान पद्धतीने घेतो. पण त्याच्या मागं मेहनत पण खूप मोठी असते मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं मध आपण काढायचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आमच्या दीदीला पण खूप आवडतं मध मित्रांनो. अशा पद्धतीने आपण मध काढायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.